आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज राष्ट्रीय चर्मकार महासंघ नाशिकच्या वतीनं मनपा आयुक्त यांना निवेदन राष्ट्रीय चर्मकार महासंघ गठई चर्मकार संघाचे से राजेंद्र सेनू समशेर कार्याध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली नेहरू गार्डन परिसरात चर्मकार बांधवांच्या व्यवसायासाठी चर्मकार झोन मंजूर करून त्यांना ऊन वारा पाऊस यापासून बचाव आणि कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी चार बाय पाचची टपरी मंजूर करून चर्मकार झोन म्हणजेच शासनाच्या परवानगीनं ना हरकत दाखला प्रमाणपत्र ओ सी देण्यात यावी जुने नाशिक परिसरातील दूध बाजार प्रभात टॉकीसमोर नाशिक महानगरपालिकेनं परंपरेनुसार चर्मकार बांधवांच्या व्यवसायासाठी चर्मकार झोन मंजूर केला तसाच शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी देखील वाढती लोकसंख्या आणि त्यांना देण्यात येणारी सेवा तसेच चर्मकार बांधवांचा उदरनिर्वाह व्हावा या सर्वांचा विचार करून नाशिक महानगरपालिका आणि महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानं नेहरू गार्डन परिसरात चर्मकार झोनचं नियोजन करण्यात यावे याआधी देखील दोन हजार अठरामध्ये चर्मकार व्यवसायाच्या झोनचे पत्रे दिले पण त्याची कुठलीही दखल न घेता अजूनपर्यंत चर्मकार समाजाला न्याय मिळाला नाही यंदा तरी आमच्या निवेदनाची दखल घेऊन आमची मागणी पूर्ण करा असं निवेदन राष्ट्रीय चर्मकार महासंघ नाशिक चर्मकार गठई संघटनेच्या वतीनं देण्यात आलं या प्रसंगी विनोद शेळके सचिव सुनील आहेरे यांच्यासह राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे पदाधिकारी आणि समाज बांधव उपस्थित होते आज दिनांक तेरा तीन दोन हजार पंचवीस आज आम्ही महानगरपालिका नाशिक माननीय आयुक्त साहेब साहिबा आम्ही सर्व चर्मकार बांधव सर्वात पहिले माझं नाव सांगतो आम्ही राष्ट्रीय चर्मकार राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने इथे आलो महानगरपालिकेमध्ये आणि महानगरपालिकेचे जे आयुक्त साहेबा आहेत मनीषा ताई खत्री मॅडम साहिबा यां आत्ताच बदली होऊन आल्या आहेत त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि आम्ही त्यांना एक निवेदन दिलं आहे की बुवा जो चर्मकार बांधव रस्त्यावर बसतो ऊन वारा पावसामध्ये बसतो आणि त्याला ऊन वारापासून त्याला त्रास होतो तर त्यासाठी आम्हाला एन ओ सी मिळावी एन ओ सी अशी असते का बाबा जोपर्यंत आम्हाला एन ओ सी मिळणार नाही ना हरकत दाखला मिळणार नाही तोपर्यंत आम्हाला महाराष्ट्र शासनाकडून जे काही टपरींची जी सुविधा आहेत चार बाय पाचशे जी टपरीची जागा असते ती टपरी आम्हाला भेटते आणि त्या अनुषंगाने ना हरकत दाखला अनिवार्य आहेत तर आम्ही मॅडमला निवेदन दिले आहे हे त्याचं निवेदनपत्र आहे त्याच्यात एक नाही दोन निवेदनपत्र याच्या याच्यापूर्वी पण अनेक पत्रे दिलेले आहेत एन ओ सीबद्दल तर सांगण्याचा उद्देश असा आहे का यापूर्वी अकरा चौदा वर्षापूर्वी माननीय साहिबा नैनाताई घोलप ह्या एक दुर्गा स्वरूपीनी आमच्या चर्मकार बांधवांसाठी त्यांनी जी मुख्य भूमिका घेतली आणि त्यांनी त्या काळामध्ये श कमीत कमी शंभर ते दीडशे लोकांचे एन ओ सी दाखले करून दिले त्यानंतर आजपर्यंत चौदा वर्षे झाले जसे समजायचं एक रामाचं जसं वनवास ह्या पुणे नगरीमध्ये झालं तसं आमचा एक वनवासाचाच हा एक भाग आहेत तर ह्या वनवासामधून आम्हाला मुक्त व्हावी आणि आमची वारंवार वारंवार तक्रार एन ओ सीसाठी करत राहतो आम्ही आणि त्याचा आम्हाला आजपर्यंत बेनिफिट मिळाला नाही चौदा वर्षे अनेक उलटून गेलेत याच्यातून काही लोक मृत्यूमुखी पडले त्याच्यामध्ये कोरोना आला कोरोनामध्ये काही लोक गेले आमचा गरीब बांधव समाज आहे तो कुठे बसणार कुठे काय करणार स्मार्ट सिटी आहे आम्ही मानतो हरकत नाही स्मार्ट सिटीचा अर्थ असा नाही का तुम्ही गरीबांनाच उतरून त्याच्या दारात बसून किंवा त्याला तुम्ही शहराच्या बाहेर काढून टाकूया तर ही तर काही माणूस की नाही किंवा हा धर्म नाही जसं आपल्या श संविधानमधील बहुजन आहे बहुजन सुख आहे त्याचा अर्थ काय होतो त्याचा अर्थ तर मग उलटा होतो तर मग आमच्यावर जो अन्याय होत आहे किंवा केलेला नाही आहे तर मग शासनाने तो आमच्यावर तो आम्हाला ती शासनाने जी अनुमती दिलेली आहे वरतून केंद्र शासनाकडून आम्हाला ती एन ओ सीच्या ज्या टपऱ्या आहे त्या मिळतात चार बाय पाचच्या त्या आम्हाला मिळाव्या म्हणून याच्यासाठी एन ओ सी ही अनिवार्य आहे आणि आम्ही वारंवार इथे तक्रार केलेली आहेत काही जणांचे ठरावे पण आहेत काही जणं बसतात परंतु तिथे अजून काही कोणाचं काही झालेलं नाही तिथं अतिक्रमणवाले येतात आणि त्याला उठवतात आणि त्याचे आज पण ते वाऱ्यावरतीच आहेत आणि ऊन वारापासून ते वंचित आहेत त्यासाठी आम्ही मनीषाताई खत्री यांना भेटायला आलो आणि त्यांना त्यांचं हे करू त्यांना अभिनंदन करतो त्यांच्या खूप खूप आणि त्यांनी आम्हाला सहकार्य करतीलच ते जशा ज्ञानताई घोळपने आम्हाला केलं तसे तर आपण दुर्गा स्वरूपीने आहेत आमच्या आमच्यासाठी आणि आमची खूप मोठी अपेक्षा आहे त्यांच्यावरती का ते आमचं काम करतील म्हणून चौदा वर्षे उलटली आहेत आज काही साधारण वर्षे नाहीत एक वर्षामध्ये माणसाचं काय होतं किंवा एका दिवसामध्ये मनुष्याचं काय होऊ शकतं हे आपण समजू शकतो किंवा एक मी आणि सर्वात जास्त मी मुलांचा धन्यवाद करेल की ही बातमी जास्ती जास्तीत जास्त त्यांनी आमच्या चर्मकार बांधवांसाठी उठवावी आणि दुसरी वार्ता अशी का जो बी या इथला जो राजकीय समाज बांधव असेल कोणी असो तो काँग्रेसचा असेल किंवा तो शिवसेनेचा असेल किंवा तो बी जे पीचा असेल किंवा कुठलाही असो तो कार्यकर्ता असेल जसं बी एस पीचा असेल किंवा मग बहु भारतीय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा असेल तर मी सर्वांना सांगू इच्छितो जसे माननीय हृदय सम्राट असे गणले जातात बाळासाहेब ठाकरेनंतर माननीय श्री दादा बावरी यांना मी निवेदन करतो का बुवा आम्हा चर्मकाराला त्यांनी मदत करावी आमच्यासाठी आणि आमचे एन ओ सी मिळण्यासाठी आम्हाला मदत करावी आणि आमची मित्रता स्वीकार करावी तुम्ही हिंदुत्वासाठी लढतात आमच्यासाठी पण लढा आमच्यासाठी पण वेळ काढा आणि त्यांना मॅडमांना बोला किंवा इथले जे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी त्यांना दोन शब्द बोलावे ही आमची मित्रता स्वीकार करावी दुसरे असे सुनील भाऊ बागुल आज सुनील भाऊ बागोल यां नानांचं इतकं मोठं नाव आहे ह्या नाशिक सिटीमध्ये नाशिक शहरामध्ये आज त्यातला कुठलाही रस्ता ते जाम करू शकतात एक साधारण एक हॉकर सेनापासून ते एक श्रमिक सेनापासून तर प्रत्येक मनुष्य त्यांच्याशी जुडलेला आहे आणि आम्ही पण त्यांना जुडलेला आहोतच परंतु जर नानांनी आम्हाला मदत केली त्यांचं एक पत्र एक लेटर जसं रामसिंग रामसिंगदाने एक पत्र दिलं आम्हाला का बाबा यांना एन ओ सी मिळाव्या किंवा यांना यांची जागा मिळावी तर यासाठी आमच्यासाठी त्यांनी करावं जसे गजानन शेलार नाना आहेत प्रवक्ते आहेत खरतर बोलणारे आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे असतील काय हरकत नाही परंतु एक सामाजिक कामकार्यासाठी त्यांनी आमची मदत करावी दुसरं असं राजेंद्र हरिबागुल नाना आहेत त्यांनी मदत करावी जगदीश भाऊ पाटील आहे बी जे पीचे परत त्याच्यानंतर बबलू भाऊ परदेशी आहेत त्यांनी पण आमची मदत करावी बबलू भाऊ खैरे आहेत मी सर्वांना त्यांना आमंत्रण करतो आमची मित्रता स्वीकार करावी आम्हाला मदत करावी आणि दुसरी गोष्ट अशी की जो नेहरू गार्डन जो पॉईंट आहे त्या ठिकाणी पार्किंगची जागा आहे बघा तिथे कमीत कमी वीस ते कमीत कमी पाचशे ते तीस पाचशे ते हजार गाड्या लागतात रोज तिथे त्या नेहरूगाड्या पट्ट्यापाशी आम्ही त्यांची मागणी केली आहे त्या त्या ठिकाणी पण तिथे एक चर्मकार झोन व्हावा म्हणून तो झोन आम्हाला मिळावा कारण तिथे पाठीमागे तुम्ही सांगाल का तिथे जिमखान्याचं सा काम चालू आहे तिथं मोठं मॉल बनतं आहे काय हरकत नाही परंतु आम्ही जे मागतो आहेत आम्ही ते पार्किंगच्या जागेमध्ये मागतो आहे जो आम्हाला पार्किंगशी काही आमचा वादविवाद नाही किंवा संवाद नाही भले पार्किंग तिथं असो उलटा त्यांनी आम्हाला धंदाच होणार आहे जेव्हा आमच्या त्या स्मार्ट सिटीमुळे आम्हाला ज्या टपरा भेटतील चार बाय पाचच्या ते खूप सुंदर दिसतील आणि एक स्मार्ट सिटीच्या हिशोबाने ते एक जर शासनाने हे काम केलं तर त्यांचं खूप नाव निघेल त्यासाठी आम्हाला ह्या लोकांनी सर्वांनी मदत करावी आणि आज तिथे तो जो रोज तिथे लघवी करतात तिथे कचरा कुडा टाकतात आम्ही तिथे बसतो आणि ती साईडला जागा आहे तिथं समजा कधी अनेक चर्माकार ते, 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 ते चर्मा शंभर एक चर्माकार तिथे बसतील त्यांचा उदार निर्वाव होईल आणि या मीडियाद्वारे त्यांना मी विनंती करतो आमची चर्मकारांची मित्रता स्वीकार करावी आम्हाला त्यांनी एक एक त्यांचं पत्र द्यावं कबा यांना हा चर्मकार झोन म्हणून ते घोषित व्हावा आणि या लोकांसाठी ते करावं भले पार्किंगशी आमचं काही हे नाही भले पार्किंग असते त्यांचा त्यांनाही फायदा होणार आहे आम्हालाही फायदा होणार आहे आम्ही कोणाशी विरोधात नाही परंतु आम्हाला कोणी विरोध करू नये आमच्यासाठी गरिबांसाठी आम्ही वंचित आहात बहुजन हित आहे बहुजन सुख आहे आमची मित्रता सर्वांनी स्वीकार करावी तसे माननीय मोठे मोठे सर्व पक्षनेत्यांना मी मदत म्हणून त्यांच्याशी मित्रता मागतो संजय हिरे अर्वाचीन महाराष्ट्र नाशिक